जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इंस्टाग्रामला देखील फॉलो केले नसेल तर फॉलो करून घ्या, ID साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जर न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
लोग आपसे जल रहे हैं तो समझ जाइए, जलवा है।
ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला बिटमार्क शिकबीट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत, ते जस्ट तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. तर सगळं हाईड आहे ते अनहाईड करा. होऊ शकता मी अनहाईड करतो. अनहाईड केल्यानंतर मित्रांनो 4.20 पशी यायचं आहे. डायरेक्ट प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्ही स्वतः देखील फोटो यूज करू शकता. पूर्णपणे लास्टला घ्यायचा आहे. थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. पूर्णपणे असं सेंटरला घ्यायचा आहे. 6.15 पाशी येऊन स्प्लिट करा. नंतर 4.20 पाशी प्लस आयकॉनवर क्लिक करून एक शेप ॲड करा. पूर्णपणे लास्टला घ्या. थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा. कलर अँड फिलमध्ये जाऊन ग्रेडियंट सिलेक्ट करा. ब्लॅक खाली आणि व्हाईट वरती. काहीसं अशा प्रकारे इथं आपल्याला एक शॅडो क्रिएट करून होऊन जाईल. इथं व्हाईटवरती क्लिक करून पूर्णपणे इथं ट्रान्सपरंट करायचं आहे आणि याला हा जो PNG आहे तो सगळ्यात वर घ्यायचा आहे. बघू शकता काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. तर बघू शकता ह्या आपण पहिला स्प्लिट केल्या इमेजवरती क्लिक करायचं आहे. इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. कलर अँड लाईटमध्ये जाऊन saturation and vibrance effect select करून स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचं आहे. याचा सेच्युरेशन पूर्णपणे -100 करायचं आहे. ॲड इफेक्ट्समध्ये जाऊन fade in fade out select करायचं आहे. बघू शकता इथं fade in fade out, fade दाबल्यावर येईल. स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून ह्याचं काय सेटिंग करायचं नाही, आधीपासून आहेत. बघू शकता काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. सिम्पली बॅक यायचं आहे. शेक बिट प्रिसेटमध्ये ओपन करायचं. ओपन केल्यानंतर इथं सर्व हाईड आहे, पहिला अनहाईड करा. काहीसं अशा प्रकारे इथं दिसून जाईल. सगळ्यात लास्टचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बिटमार्क प्रिसेटला आल्याच्या नंतर पूर्णपणे लास्टच्या एक फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पूर्णपणे लास्टच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा. त्याच्यावरचा PNG आहे त्याला देखील पेस्ट करा. त्याच्यामधला मित्रांनो टाईल्स इफेक्ट फक्त रिमूव्ह करायचा आहे. बघू शकता सिम्पली बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला इथं मी इथं टेक्स्ट PNG add करून दिले आहे, त्याला इफेक्ट आहे, तिथनं कॉपी करा, ते हाईड आहेत. नंतर बिटमार्क प्रिसेटला या आणि जे काही इथं लिरिक्स आहेत, आता सगळ्यात खालचे लिरिक्स, त्याला फक्त लिरिक्सला हा इफेक्ट पेस्ट करा आणि ह्याच्या लिरिक्स फक्त मित्रांनो इथं हा इफेक्ट हाईड आहे ते अनहाईड करा, सर्व अनहाईड करा. इथनं अजून एकदा कॉपी करा हा इफेक्ट आणि फक्त लिरिक्सला खालचे इफेक्ट ॲड पेस्ट करा, इमोजीला नाही, फक्त लिरिक्सला. बघू शकता इथं लिरिक्सला, फक्त लिरिक्सला इफेक्ट हा पेस्ट करायचा आहे. हा सेंटरला इफेक्ट फक्त लिरिक्सला मित्रांनो हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता सिम्पली बॅक यायचा आहे. शिग इफेक्ट प्रिसेटमधला वरचा या आता इमोजीचा इफेक्ट कॉपी करा, ते पण हाईड आहे ते अनहाईड करा. इमोजीचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला आल्याच्या नंतर जे वरचे आता इमोजी आहे त्या फक्त इमोजीला हा इफेक्ट पेस्ट करा, जेवढे काही इमोजी आहेत. आणि इथे एक मोठा इमोजी आहे त्याला देखील हाच इफेक्ट पेस्ट करा मित्रांनो. बघू शकता सिम्पली बॅक यायचा आहे. अजून एकदा शिग इफेक्ट प्रिसेटमधला सगळ्यात खाली एक फोटो आहे त्याचा इथनं इफेक्ट कॉपी करा, एकच इफेक्ट आहे. नंतर बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर त्या खालच्या एक फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा. बघूच काय अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. सिम्पली स्टार्टला याचा प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक शेप ॲड करायचा, पूर्णपणे लास्टला घ्या. थ्री डॉटवरती क्लिक करून strength to fill composition area करायचा आहे. बॉर्डर अँड स्ट्रोकमध्ये जाऊन याचा स्ट्रोक कायचा तुम्हाला 10 ते 10 करेक्ट ठेवायचा आहे. स्ट्रोकचा कलर व्हाईट करायचा आहे. कलर अँड फिलमध्ये जाऊन नन हा करायचा आहे, म्हणजे बॉर्डर कायचे अशा प्रकारे दिसून जाईल. या व्हिडिओवर मित्रांनो तुम्ही इन्स्टा देखील यूट्यूबचे सिम्बॉल घाला. जस्ट शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओची रेझोल्युशन 1080 पिक्सेल किंवा 720मध्ये पण एक्सपोर्ट करू शकता. जस्ट एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवर तुम्ही असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ राहा आणि एडिटिंग शिकवा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.